नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया मोमोजसोबत खाण्यासाठी चटणी, मोमोजची चटणी. एकदम साधी सोपी अशी ही रेसिपी असणार आहे. खायला एकदम टेस्टी आणि घरी बनवलेली अशी चटणी आहे. तर चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया आणि झटपट अशी तयार करूया मोमोजची एकदम तीख अशी चटणी. तर चला आपण बनवूया. यासाठी बघा, यासाठी आपण घेतलेले आहेत टमाटे घेतलेले आहेत, अद्रक, लाल मिरच्या, हिरवी मिरची घेतलेली आहे, लसण, कोथिंबीर घेतलेली आहे, टमॅटो केचप घेतलेला आहे, साखर घेतलेली आहे थोडीशी, मीठ. यासोबत आपण रेड चिली सॉस घेणार आहोत, सोया सॉस पण घेणार आहोत आणि व्हिनेगरचा यूज करणार आहोत. तर चला आपण करूया. टमॅटो बघा छानपैकी धुवून आपण असे त्याला कट मारून घेतलेले आहेत चार चार सर्व टमॅटोला. कढईमध्ये आपण पाणी बॉईल करायसाठी ठेव कढईमध्ये आपण पाणी बॉईल करायला ठेवलं, त्यामध्ये आता आपण हे टमॅटो ॲड करून देऊया. यासोबत हिरव्या मिरच्या, लाल मिरची छानपैकी यांना आता आपण उकळून घेऊया. हे बघा, याला आपण दहा ते पंधरा मिनिटं असं छानपैकी याला उकळून घेऊया. छानपैकी हे झाले, आता आपण गॅस बंद करूया. प्लेटमध्ये आपण हे काढून घेतले. आता याला छानपैकी थंड होऊ देऊ आपण. बघा आता हे छानपैकी थंड झाले. आता आपण यामध्ये टमॅटोची साल काढून घेऊया.
अशा पद्धतीने बघा आपण याची सर्व साल अशी काढून घेतलेली आहे. आता आपण याला मिक्सरच्या बाउलमध्ये ॲड करूया. यामध्ये थोडंसं अद्रक आणि लसूण सोबतच कोथिंबीर मी ॲड केलेली आहे. त्याची छान पेस्ट बनवून घेऊया. अशा पद्धतीने बघा आपण याची छान अशी एक पेस्ट बनवून घेतलेली आहे. कढईमध्ये आता आपण तेल ॲड करूया. छान गरम झालं की यामध्ये आपण आता ही चटणी ॲड करूया. छान आता उकळी येऊ देऊया आपण. छान उकळी आली आहे. आता यामध्ये आपण थोडीशी साखर आणि मीठ ॲड केलेलं आहे, सोबतच टोमॅटो केचप, थोडासा सोया सॉस आपण ॲड करूया, एक चम्मच विनेगर. छानपैकी याला मिक्स करून घेऊया. पाच ते दहा मिनटं आपण याला उकळू देऊया छान. हे बघा आता आपली मोमोजची चटणी तयार आहे. याला थंड करून आपण सर्व करूया. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching. आता याला आपण थंड होण्यासाठी थंड होऊ देऊया आणि सर्व करूया.